असलेले छत्रपती शिवराय, ज्यांना जे आपल्या सगळ्यांचे आदर्श आहेत, अशा शिवरायांचा जेव्हा काल पुतळा पडला त्यावेळी अक्षरशः मनाला इतकं वाईट वाटलं की ज्या शिवरायांनी हा महाराष्ट्र घडवला, ज्या शिवरायांनी या देशामध्ये क्रांती घडवली, अशा या देशामध्ये त्या शिवरायांचा पुतळा जेव्हा पडतो तेव्हा अक्षरशः ती बातमी जी आहे ती मनाला चटका देणारी बातमी आहे. आपण कामामध्ये कुठे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे आणि कुठे नाही केलं पाहिजे ह्या सरकारला एवढंही कळत नाही की आपण छत्रपतींच्या पुतळ्याला जेव्हा आपण बनवतो तेव्हा तो किती विचार विनिमय करून विचारपूर्वक बनवला पाहिजे. जर तुम्हाला माहिती आहे एवढ्या वाऱ्याचा वेग येणार आहे, जेव्हा आर्किटेक्ट विचार करतो, बनवतो पुतळा, तेव्हा सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो की त्याचं फाउंडेशन कसं असलं पाहिजे, त्याच्या उंचीप्रमाणे किती तो स्ट्रॉंग असला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून बनवला जातो. तर छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण एवढा विचार करून आपण बनवत असतो तेव्हा छत्रपतींचा पुतळा बनवताना जर ह्या गोष्टींचा विचार तुम्ही केला नसेल म्हणजेच तुम्हाला फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये टक्केवारी घेणे हीच गोष्ट जर तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये दडलेला आहे. आणि अक्षरशः म्हणजे ती बातमी जेव्हापासून ऐकली इतकं मनाला चटका झाला की ज्या छत्रपतींनी म्हणजे महिलांना सुद्धा, महिलांना इतकं संरक्षण दिलं, आपल्या देशासाठी त्यांनी एवढं स्वतःला स्वातंत्र्य मिळवण्यात त्यांचा मोठा हे होता, तर अशा शिवरायांच्या चा पुतळा जेव्हा पडतो तेव्हा खूप वाईट वाटलं. हे सरकार जे आहे अतिशय विचित्र आणि घाणेरडं सरकार आहे. यांना फक्त टक्केवारी खाणे ह्याच गोष्टीमध्ये त्यांचा रस असतो. या सरकारने राजीनामा द्यावा हे आम्ही आमचं सगळ्यांचं इथं म्हणणं आहे. दररोज काही ना काही वेगवेगळ्या घटना घडताय, आम्हाला काही दररोज निषेध करावा लागतोय. आपण सगळ्यात बघा, काल परवाच आम्ही महिलांच्यासाठी जे बदलापूरला प्रकरण झालं त्यासाठी आम्ही निषेध केला. म्हणजे या छत्रपतींच्या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाही हे दररोज एक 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 अनुभव आपल्याला येत आहेत. तर आम्ही या शिंदे सरकारचा निषेध करतो आहोत. या ठिकाणी आम्ही एवढं सांगू इच्छिते.